नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहे थंडी स्पेशल मस्त शेवग्याच्या शेंगाचं सूप. इथे बघू शकता, इथे मी शेंगा घेतल्या, त्या 3 शेंगा होत्या, याला असे तुकडे केलेत, स्वच्छ धुतलेत आणि याची सालसुद्धा काढली, जे साल असते ते. इथे कोणासाठी एक शेंग ठेवली आहे, हे बघा. आता इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथे एक शेंग घेतली आहे. तर अशाच पद्धतीने या शेंगाचे मी तुकडे केलेत आणि याची ना अशी एक एकच साल काढून घेतली. हे बघा, अशी जास्ती याची साल काढायची नाही, कारण सालीमध्ये खूप पौष्टिक असतं, विटॅमिन बी असतं, विटॅमिन सी असतं आणि हे शेंग, शेवग्याची शेंग ना फार थंडीसाठी एकदम औषधदायक आहे. ठीक आहे, तर आता आपण याचं सूप बनवूया. आता याच्यामध्ये ना आपण या शेंगा टाकून घेऊया. इथे मी पातीचा कांदा घेतला, बघू शकता माझ्याकडे होता, तर तुम्ही साधा कांदा घेतला तरी चालेल, तर तो टाकलाय. इथे 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या टाकते, 1 इंच आलं आणि 1 हिरवी मिरची, चवीनुसार मीठ आणि 1 ग्लास पाणी. आपण पाणी जास्त टाकणार आहोत कारण की नंतर आपल्याला पाणी टाकायचं आहे, म्हणून मी इथे 2 ग्लास पाणी टाकले. आता या कुकरला आपण शिट्टी लावायची, झाकण लावायचं आहे आणि याच्यात 3 शिट्ट्या द्यायच्या. तर चला तर आता आपण कुकर खोलूया. कुकर थंड झाला आहे, आपण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता की शेंगा मस्त अशा शिजल्या आहेत. हे बघा, मी दाखवते तुम्हाला, काढून घेऊया. तर आपण ना याला डायरेक्ट मिक्सरला लावणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने पण गर काढता येतो. आता इथे बघू शकता, ह्या सगळ्या शेंगांचा मी गर काढून घेतलाय. आता आपण ह्या मिक्सरमध्ये टाकूया. मिक्सरमध्ये मी टाकून घेते. या मिक्सरमध्ये मी मिरी पावडर केली आताच ताजी ताजी, त्याच्यातच मी ह्या टाकते गर. हे शेंगाच्या साल आहेत ना, हे आपल्याला फेकायच्या नाहीत. ह्याच पाण्यामध्ये आपण याला ना छान अशा हे करून घेणार आहे. आपण याला चांगला यातला गर काढून घेणार आहे. बघू शकता, आपण काढून घेऊया. तर हे बघू शकता, ज्या शेंगाचं टालपर राहिलेलं ना त्याच्यापासून हा किती गर निघाला आहे बघा. आता हेच पाणी ना आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये थोडंसं टाकणार आहोत आणि आपण मिक्सरला हे फिरवून घेणार आहोत. आता बघू शकता, मिक्सरला मी हा सगळा गर फिरवून घेतलाय. हे बघा, आता इथे कुकर ठेवलाय गरम करायला आणि त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप टाकूया. तूप टाकते मी.
1.5 चमचा आपण तूप टाकलं याच्यात, छोटा चमचा आहे. टाकूया थोडंसं जिरं. जिरं छान तडतडलं की हे सूप आपण याच्यात टाकूया. गॅस स्लो ठेवायचा आहे. आणि मध्ये मी जे पाणी काढून घेतलं होतं ना शेंगाच्या टालपारांचं, ते सुद्धा या मिक्सरमध्ये आपण टाकूया. हा मिक्सर सगळं धुवून घेऊया पाण्याने. हे बघा, याला खूप लागलेलं आहे गर. आता हा 1 चमचा ना कॉर्नफ्लॉवर आहे, तर हेच मिक्सरचं पाणी आहे ना, मी एक कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकते. एक कॉर्नफ्लॉवर आहे ना, 1 चमचा आहे. आता हे आपण छान मिक्स करूया. आता हे मिक्सरचं पाणीसुद्धा आपण याच्यात टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करायचं. त्याच्यात ना जिरा पावडर, बडीशेप पावडर अर्धा चमचा, काळे मिरे अर्धा चमचा, कॉर्नफ्लॉवर आहे ना हे सुद्धा याच्यात टाकायचं. याने काय होईल ना, छान असं आपलं सूप ना मस्त असं घट्ट होईल. करून घ्यायचं आणि याला एक आपण छान अशी आता एक उकळ काढायची. बघू शकता आपल्या सूपला कसा मस्त दाटसरपणा आला आहे बघा, बघू शकता. आता आपण गॅस चांगली उकळी आली आहे बघा, छान उकळी काढली आपण सूपला. आता याच्यावर ना आपण थोडीशी अजून दालचिनीची पावडर टाकू. मी विसरले होते दालचिनीची पावडर टाकायला, आता मी थोडीशी दालचिनीची पावडर टाकते, ठीक आहे. आणि परत छान मिक्स करायचं आहे. आता हा गॅस बंद करायचा आपण आणि हे सूप एका बाउलमध्ये मी काढून घेते. या बाउलमध्ये काढून घेते. कोथिंबीर टाकूया. अशा पद्धतीने आपलं हे शेवग्याच्या शेंगांचं सूप बनून तयार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.